सक्षम महिला सक्षम देश असा संदेश देत सांगलीत रविवारी दिशा स्त्री शक्ती संमेलन संपन्न होत आहे. स्त्री उन्नती ते राष्ट्र उन्नती असा संदेश देत रविवार दिनांक 4 फेब्रुवारी 2024 रोजी पटवर्धन हायस्कूल राजवाडा परिसर येथे सकाळी 10 ते 5 या वेळेत दिशा स्त्री शक्ती संमेलन होत आहे. या संमेलनामध्ये प्रबोधन, चिंतन आणि रंजन खास महिलांसाठी आयोजित करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन सांस्कृतिक वार्तापत्र पुणेच्या व्यवस्थापक सुनीता पेंढारकर यांच्या हस्ते होणार असून यावेळी त्या स्त्रीविषयक भारतीय चिंतन या विषयावर सर्वांना मार्गदर्शन करणार आहेत. त्याचबरोबर दुपारी सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा महिलांसाठी आयोजित करण्यात आले आहेत. यामध्ये श्रीराम स्तोत्र, लाठीकाठी सादरीकरण तसेच कथक नृत्य यावेळी महिला ग्रुप सादर करणार आहेत. तसेच यानंतर महिलांसाठी चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले असून त्याचा समारोप दृष्टी स्त्री अध्ययन प्रबोधन केंद्र पुण्याच्या सचिव डॉक्टर अंजली देशपांडे आणि सुमनताई खाडे यांच्या उपस्थितीत सायंकाळी होणार आहे. या कार्यक्रमाचे संयोजन दिशा स्त्री शक्ती संमेलन सांगली यांच्या वतीने करण्यात आले असून यामध्ये मंजिरी गाडगीळ, निशा गाडगीळ, सुमनताई खाडे, ज्योती संजय पाटील, सौ अनघा चितळे, हिरामणी सारडा, विनिता तेलंग यांच्यासहित संयोजन समिती म्हणून डॉक्टर सीमा इंदलकर, माजी महापौर संगीता खोत, डॉक्टर नम्रता कुलकर्णी, प्राची गोडबोले आणि गीतांजली ढोपे पाटील आदी महिला प्रतिनिधी करीत आहेत. हा कार्यक्रम फक्त महिलांसाठी असल्याने या कार्यक्रमाचा आणि विविध कार्यक्रमांचा सर्व महिलांनी लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी करण्यात आले आहे.
दिनांक 4 फेब्रुवारी 2024 रोजी दिशा स्त्री शक्ती संमेलन हे आपल्या सांगलीमध्ये होत आहे. हे पटवर्धन हायस्कूल इथं सकाळी 10 वाजल्यापासून ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आपलं संमेलन होत आहे. मी सर्व आपल्या महिला ज्या की नेतृत्ववान आहेत, मग ती गृहिणीही असो, म्हणजे गृहिणीही आता इतक्या प्रकारचे डिशेस बनवणे असू दे किंवा इतक्या आयडियाज महिलांकडे आलेल्या आहेत, फक्त त्या महिलांना एक दिशेची गरज आहे आणि त्यासाठी हे आपलं दिशा स्त्री शक्ती संमेलन आपण 4 तारखेला भरवत आहोत. तर माझी सर्व महिला भगिनींना विनंती आहे की त्यांनी या दिशा स्त्री शक्ती संमेलनामध्ये सहभागी होऊन या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि मला नक्कीच असं वाटतं की आपण सगळ्याजणी याल, तर एवढं मी आपल्याला आव्हान करू इच्छिते.
नमस्कार, मी डॉक्टर सीमा इंदलकर. रविवार 4 फेब्रुवारी 2024 रोजी दिशा स्त्री शक्ती संमेलन पटवर्धन हायस्कूल राजवाडा परिसर सांगली या ठिकाणी हे संमेलन होत आहे. तर या संमेलनामध्ये पहिलं सत्र हे उद्घाटन सत्र असणार आहे. या उद्घाटन सत्राच्या प्रमुख पाहुण्या आमच्या मंजिरीताई गाडगीळ, प्रसिद्ध सांगलीमधल्या प्रसिद्ध उद्योजिका, यांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे. आणि ह्या सत्राच्या प्रमुख ज्या वक्त्या आहेत त्या आहेत माननीय सुनीताताई पेंढारकर, सांस्कृतिक वार्तापत्राच्या त्या व्यवस्थापक आहेत आणि पुण्यामधून त्या ह्या संमेलनासाठी येणार आहेत. त्या ज्या बोलणार आहेत त्यांचा विषय आहे भारतीय दृष्टिकोनातून स्त्रीविषयक चिंतन, म्हणजेच की भारतातल्या स्त्रीची सद्यस्थिती काय आहे, तिचे प्रश्न कुठले आहेत, समस्या कुठल्या आहेत, त्यावर ते उपाय कसे आपण शोधले पाहिजेत आणि ह्या एकूणच सर्व महिलाविषयक विचारमंथन आणि चिंतन ह्या व्याख्यानातून त्या देणार आहेत आणि मार्गदर्शन स्त्रियांसाठी करणार आहेत. त्यामुळं सर्व मी महिला भगिनींना विनंती करते की आपण ह्या संमेलनासाठी जरूर आणि आवर्जून उपस्थित राहा. धन्यवाद.
येत्या 4 फेब्रुवारीला सांगली जिल्ह्यामध्ये आपण स्त्रियांच्यासाठी खास करून दिशा स्त्री शक्ती संमेलन हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम घेण्याच्या पाठीमागचा इतकाच उद्देश आहे की आपल्या सांगली जिल्ह्यातील विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या महिला असतील किंवा उद्योग व्यवसाय करणाऱ्या महिला असतील किंवा उत्तम गृहिणी असतील, अशा सर्व क्षेत्रातील महिला, इंजिनियर असू देत, डॉक्टर असू देत, वकील असू देत, अशा सर्व क्षेत्रातील महिलांना एकत्र आणणं आणि त्यांच्याशी संवाद साधणं, त्यांना त्यांचे काही कलागुण असतील ते आम्हाला मिळाले पाहिजेत किंवा आमच्याकडच्या काही गोष्टी त्यांना दिल्या गेल्या पाहिजेत. एवढ्यासाठी आपण हे संमेलन घेतोय की आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये अशा अनेक कर्तृत्ववान महिला आहेत की आपण एका छताखाली कधीच येत नाही आहे आणि हे एका छताखाली आणण्याचं काम ह्या निमित्तानं आम्ही करत आहोत. या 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 महिलांचा देशसेवेसाठी असेल किंवा आपल्या समाजसेवेसाठी असेल किंवा आपल्या सांगली जिल्ह्यात नव्यानं काहीतरी करण्यासाठी असेल, असा उपयोग व्हावा या दृष्टिकोनातून आम्ही हे स्त्री शक्ती संमेलन घेत आहोत.
नमस्ते, मी प्राची गोडबोले, दिशा स्त्री शक्ती संमेलनाची मी संयोजिका आहे आणि आता उद्घाटनाविषयी वगैरे तुम्हाला माहिती मिळालेली आहे. तर सांस्कृतिक कार्यक्रम पण आपण यामध्ये अर्ध्या तासाचा ठेवलेला आहे. यामध्ये रामतांडव स्तोत्राचं गायन असणार आहे, कथ्थकचं एक सुंदर सादरीकरण आपल्यासमोर तिथे होणार आहे आणि स्त्रियांच्या सुरक्षिततेसाठी लाठीकाठीचं प्रात्यक्षिक पण आम्ही आयोजित केलेलं आहे. त्यानंतर चर्चासत्र आहे, ते वर्षानुवर्ष स्त्रियांच्या समस्या काही युगानुयुग त्याच राहिलेल्या आहेत, त्यामुळे तेच विषय असले तरी नव्यानं त्यातून आपण काय उपाय काढू शकतो यावर काहीतरी मंथन व्हावं या दृष्टीनं हे चर्चासत्र आहे. स्त्रियांची सुरक्षा, शिक्षण, आरोग्य आणि उद्योग, उद्योजिका महिला, तर यांच्या दैनंदिन जीवनात त्यांना काय समस्या येतात आणि त्या आपण त्याच्यावरच कसे उपाय काढू शकतो, तर डॉक्टर जिज्ञासा परांजपे यांच्या सहाय्यानं आपण हे चर्चासत्र आयोजित करणार आहे. हे संपूर्ण जे संमेलन आहे हे मोफत असणार आहे. यासाठी आपण स्त्रियांकडून कुठलेही पैसा घेतलेला नाही. कर्तृत्ववान नेतृत्व संपन्न हे स्त्रियांचं आहे आणि त्याचा जो समारोप असणार आहे त्या समारोपाच्या ज्या वक्त्या आहेत त्या माननीय डॉक्टर अंजलीताई देशपांडे या असणार आहेत आणि त्यांचा विषय आहे भारताच्या विकासामध्ये महिलांचं योगदान. तर अतिशय स्टॅटिस्टिकल डाटा यामध्ये आपल्याला मिळणार आहे आणि त्याच्यासाठी प्रमुख उपस्थिती सौ सुमनताई खाडे या लावणार आहेत. तर या निमित्तानं मी तुम्हा सगळ्या महिला भगिनींना आवाहन करते की हे संमेलन आपण सगळ्या महिलांनीच यशस्वी करायचं आहे. हे सक्षम व्यासपीठ पुढे भविष्यात व्हावं यासाठी आम्हाला तुमच्या उपस्थितीची गरज आहे. धन्यवाद.